लक्ष द्या मुलांनो, या ठिकाणी आपल्याला गती व गतीचे प्रकार या पाठामध्ये आपल्याला सुरुवातीला गती आणि गतीचे प्रकार याविषयी माहिती घ्यायची आहे. तर सुरुवातीला त्या ठिकाणी तुम्ही पुस्तकामध्ये पहा, पान क्रमांक पासष्ट वर त्या ठिकाणी तुम्हाला विविध चित्र त्या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे, बरोबर आहे. त्या चित्राचं निरीक्षण करायचं, बरोबर, आणि त्या चित्रामध्ये आपल्याला काय काय दिसायला लागेल बघा, निरीक्षण करा त्या चित्रांचं. केलं निरीक्षण, तर निरीक्षण केल्यानंतर तुम्हाला काय लक्षात येतं, पहिला पहिला जो चित्र आहे ते कशाचं आहे, तर एक मुलगा काय करायला लागलेला आहे, फुटबॉल खेळायला लागलेला आहे, बरं, किक मारायला त्या बॉलला. त्यानंतर दुसरं काय दिलेलं आहे, एक भोवरा त्या ठिकाणी काय हा फिरायला लागलेला आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर एक मुलगा काय करायला लागलेला आहे, त्याच्या हातात एक चेंडू आहे, तो वर फेकायला झेलायला फेकायला झेलायला. त्याच्यानंतर पुढचं जे चित्र आहे, एक कुंभार जो आहे तो कुंभार काय करायला लागलेला आहे, मडकी बनवायला लागलेला आहे, बरोबर आहे. आणि शेवटचं जे चित्र आहे ते आकाशात झेपावलेल्या विमानाचा. यावरून काय लक्षात आलं आपल्याला, तर हे दैनंदिन जीवन जगत असताना या वस्तूंची आपण जर गती पाहिली तर त्या ठिकाणी आपल्याला काय सांगता येईल, तर बघा तर बघा वस्तूचे ठराविक वेळेमध्ये एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी होत असलेले विस्थापन, त्याला आपण काय म्हणतो, गती असं म्हणतो. हो, काय म्हणतो आपण त्याला, गती.
गती.
कशाला म्हणायचं गती, तर बघा ठराविक वेळेमध्ये, काय सांगितलंय, ठराविक वेळेमध्ये कशाचं, वस्तूचं एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी झालेलं विस्थापन, बरोबर आहे. त्या मुलानं तुम्हाला चित्रामध्ये दाखवलेलं आहे बघा, मुलानं काय केलेलं आहे, फुटबॉल तो खेळत असताना पायानं त्या बॉलला काय केलेलं, त्यानं किक मारलेली आहे. म्हणजे त्या बॉलचं एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी काय झालेलं आहे, विस्थापन झालेलं आहे, बरोबर आहे. विस्थापन झालं म्हणजे त्याला गती प्राप्त झाली, बरोबर आहे. म्हणजेच गती म्हणजे काय, काय मग सांगा गती म्हणजे, तर वस्तूचे ठराविक वेळेमध्ये एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी होत असलेले विस्थापन.
म्हणजे ठराविक वेळेत गावापासून दुसऱ्या ठिकाणी असलेले विस्थापन.
विभूते काय सांगितलं, तर बघा वस्तूचे ठराविक वेळेमध्ये एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी होत असलेलं विस्थापन, त्याला आपण काय म्हणायचं, काय म्हणायचं, गती म्हणायचं. पाठीमागे लक्ष द्या रे. यानंतर पुढे आहे या गतीचे आपल्याला प्रकार पाहिजे, बरोबर. मुख्यतः या गतीचे दोन प्रकार आहेत बघा या ठिकाणी, रेषीय गती आणि दुसरा आहे नैकरेषीय गती. कोणते दोन प्रकार आहेत मुख्य सांगा, पहिलं कोणता आहे रेषीय गती, कोणता आहे पहिला प्रकार, दुसरा कोणता आहे नैकरेषीय गती, बरोबर आहे.
रेषीय गती. रेषीय गती. रेषीय.
मग आता नावामध्येच आहे रेषीय गती. रेषी, रेषा कशी असते, सरळ आहे, बरोबर आहे.
सरळ. सरळ.
म्हणजे ज्या वस्तूची हालचाल किंवा त्याचं विस्थापन एका सरळ रेषेमध्ये जर होत असेल तर त्याला आपण कसली गती म्हणायची? रेषीय गती म्हणायची.
रेषीय.
आगगाडी असेल, बरोबर आहे, विमान, आणखी काय सांगता येतं? तर ह्या रेषीय गतीचं त्या ठिकाणी उदाहरण आहे. घसरगुंडीचं आहे उदाहरण, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी रेषीय गती म्हणजे काय, तर एका सरळ रेषेमध्ये त्या वस्तूचं विस्थापन होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? अंधारे रेषीय गती म्हणतो.
रेषीय गती.
परत या रेषीय गतीचे दोन भाग पडलेले आहेत. लक्षात? पहिले रेषीय गती आले लक्षात सर्वांच्या पाठीमागं आलं रेषीय गती.
हो.
तर एका सरळ रेषेमध्ये जर वस्तूचं विस्थापन होत असेल तर त्याला आपण काय म्हटलं? रेषीय गती.
रेषीय गती.
मग या रेषीय गतीचे सुद्धा परत दोन प्रकार पडलेले आहेत, रेषीय एकसमान गती आणि दुसरं आहे रेषीय असमान गती. काय सांगा मुलांनो, या ठिकाणी बघा, रेषीय गतीचे दोन प्रकार आहेत, रेषीय एकसमान गती आणि रेषीय असमान गती.
असमान गती.
बघा त्या ठिकाणी पुस्तकामध्ये तुम्हाला उदाहरण त्या ठिकाणी दिलेलं आहे. रेषीय एकसमान गतीचं उदाहरण त्या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. काय उदाहरण आहे? तर सैनिकांच्या संचलन करणारे त्यांची जी गती आहे, सैनिकांचं संचलन करणाऱ्या सैनिकांची जी गती आहे ती गती बघा कशी असते. आपण पंधरा ऑगस्टला किंवा सव्वीस जानेवारीला त्या ठिकाणी ते मार्च करत असताना टीव्हीवर वगैरे पाहिलेलं असेल, तर ती एका ठराविक वेळेमध्ये आणि त्यांचं जे विस्थापन आहे ते विस्थापन एका सरळ रेषेमध्ये समान गतीमध्ये त्या ठिकाणी होत असतं. त्याला कसली गती म्हणायची पौल?
सरळ
रेषीय एक समान, सरळ म्हणायचं नाही, रेषीय एक समान गती, बरोबर.
गती.
त्यांच्या पायांची हालचाल असेल, हातांची हालचाल असेल, ती एका सरळ रेषेमध्ये लयबद्ध त्या ठिकाणी होते. त्याला काय म्हणायचं? रेषीय एक समान गती. काय म्हणायचं राठोड? रेषीय एक समान गती म्हणायचं.
गती.
आणि दुसरं एक तुम्हाला उदाहरण त्या ठिकाणी दिलेलं आहे, एक मुलगी त्या घसरगुंडी खेळताना त्या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं आहे, बरोबर आहे. मग ज्यावेळेस मुलगी त्या ठिकाणी घसरगुंडी खेळणार आहेत, तिची सुरुवातीची गती आणि शेवटची गती एकच असते का? तुम्ही सुद्धा घसरगुंडी खेळलेली आहे का?
हो.
खेळले. मग त्या ठिकाणी आपण पाहतो, आपण सुरुवात केल्यानंतर काय होतं, मध्येच ते एकदम फास्ट जाते आणि शेवटी काय होते, थांबतो. आता या ठिकाणी बघा घसरगुंडी, समजा या ठिकाणी अशा प्रकारची जर आपण घसरगुंडी पाहिली, मी आता हा खडू सोडायला लागलेलो, बघा आता या ठिकाणी खडू सोडल्यानंतर काय होणार आहे, सुरुवातीला तिची गती कमी असणार आहे, नंतर वाढल आणि नंतर कमी होणार आहे आणि मग तो थांबणार आहे. बरोबर आहे. म्हणजे ही रेषीय गती कशी झाली? रेषीय असमान गती झाली. कशी झाली? रेषीय असमान गती. अलग लक्षात वागानो, घसरगुंडीवरून घसरणाऱ्या मुलींची जी गती आहे तिला काय म्हणायचं? रेषीय असमान गती म्हणायचं. पाठीमागचं लक्ष द्या रे. बघा काय सांगितलंय, रेषीय गतीचे प्रद्युम्न, रेषीय गतीचे दोन प्रकार त्या ठिकाणी आपण पाहिले. कोणत्या तर वाघानं सांगा बरं. पहिला कोणता आहे? रेषीय एक समान गती. कोणता आहे?
रेषीय
व्हेरी गुड. दुसरा कोणता आहे? रेषीय असमान गती. रेषीय असमान गती. कशाचे हे दोन प्रकार झाले? रेषीय गतीचे प्रकार झाले. पाठीमागा इंगोले बघा, रेषीय गतीचे आपण हे दोन प्रकार पाहिले. काही अडचण आहे का? एनी अडचण? नो अडचण. बघा आता त्यानंतर आहे नैकरेषीय गती. नावातच आहे नैकरेषीय, म्हणजे एका सरळ रेषेत नसणारे. नैक नाही, काय नाही तर एका सरळ रेषेमध्ये नाही, रेषीय गती. नैकरेषीय गती. नैकरेषीय गती तुम्हाला सांगितलं मुलांनो की एका सरळ रेषेत न जाणाऱ्या वस्तूच्या गतीला आपण पाडोळे काय म्हणायचं? नैकरेषीय गती म्हणायचं. राठोड इकडे समोर लक्ष दे. बघ, एका सरळ रेषेत न जाणाऱ्या वस्तूच्या गतीला आपण काय म्हणतो? नैकरेषीय गती म्हणतो. कसली गती म्हणायचं? नैकरेषीय गती. नैक म्हणजे नाही, एका सरळ रेषेमध्ये त्या वस्तूची गती नसेल तर त्याला आपण काय म्हणतो? नैकरेषीय गती म्हणतो. लक्षात? मग या जसं आपण रेषीय गतीचे प्रकार पाहिले तसंच नैकरेषीय गतीचे सुद्धा विविध प्रकार त्या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचे. यामधला पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे आंदोलित गती. कोणता आहे पहिला प्रकार? आंदोलित गती. कोणता प्रकार आहे प्रद्युम्न पहिला? आंदोलित गती. मोरे, पहिला प्रकार कोणता आहे? आंदोलित गती. कोणता आहे? आंदोलित गती. आता प्रत्येकानं झोका खेळलेला आहे, आहे का नाही? झोका खेळलं का नाही तुम्ही? मग या झोक्याची जी काही गती आहे त्या गतीला आपण काय म्हणतो? आंदोलित गती. म्हणजे जे सुरुवातीला झोका मूळ स्थितीमध्ये असतो, बरोबर आहे. आता ए जी त्याची मूळ स्थिती असेल तर त्या ठिकाणी तो बी पर्यंत जर गेला तर या ठिकाणी बघा बी पर्यंत गेला आणि बी पासून परत ए पर्यंत आला, परत सी पर्यंत गेला. म्हणजे मूळ स्थितीपासून गेला परत त्या मूळ स्थितीपर्यंत तो वापस वापस आला. त्याला कसली म्हणायची? आंदोलित गती. त्याचप्रमाणे घड्याळाचा फिरणारा लंबक सुद्धा तुम्ही पाहिलेला असेल, तो सुद्धा या आंदोलित गतीचाच एक प्रकार आहे. त्याचप्रमाणे पक्षाच्या पंखाची गती सुद्धा कशाचं उदाहरण आहे? आंदोलित गती. पक्षी कसा फडफड करतो असं का नाही, त्याची जी आंदोलन आहे, बरोबर आहे. म्हणजे वर खाली जशी हालचाल होते त्या हालचालीची जी गती आहे त्याला कसली गती म्हणायचं? आंदोलित गती म्हणायचं. कसली गती म्हणायचं? आंदोलित गती.
आंदोलित.
आकाश.
कसली गती म्हणायची त्याला?
आंदोलित गती.
आंदोलित गती. आलं का लक्षात? पहिला प्रकार नैकरेषीय. पाडुळे, पहिला प्रकार कोणता आहे बघा? नैकरेषीय गतीचा. नैकरेषीय गतीचा पहिला प्रकार आंदोलित गती.
आंदोलित गती.
आलं लक्षात? त्याच्यानंतर दुसरा प्रकार आहे वर्तुळाकार. वर्तुळाकार, वर्तुळ आपण गणितामध्ये सुद्धा शिकलेला आहे. वर्तुळ किंवा बांगडी माहिती आहे तुम्हाला, तिचा आकार कसा असतो? गोल असतो, वर्तुळाकार असतो, बरोबर आहे. मग ही वर्तुळाकार गतीचं काय सांगता येईल मग आपल्याला उदाहरण? पंखा आहे, फॅन आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आकाश पाळणा, आपण यात्रेमध्ये वगैरे आकाश पाळणा त्या ठिकाणी खेळतो किंवा आकाश पाळण्यामध्ये आपण बसतो. त्याची जी गती आहे ती गती कशी आहे बघांनो? वर्तुळाकार आहे. कशी गती आहे?
वर्तुळाकार.
वर्तुळाकार गती. म्हणून त्याला त्या पंखा पंखा असेल किंवा फॅन असेल किंवा आकाश पाळणा असेल, त्याची जी गती आहे ती गती कशी आहे?
वर्तुळाकार.
वर्तुळाकार गती त्या ठिकाणी. आलं लक्षात? वर्तुळाकार मार्गाने असणाऱ्या वस्तूच्या गतीला आपण काय म्हणतो बघांनो? वर्तुळाकार. विभूते काय म्हणायचं? वर्तुळाकार गती म्हणायचं. यानंतरचा शेवटचा भाग या ठिकाणी नियतकालिक गती म्हणले. काय म्हणलंय?
नियतकालिक.
नियतकालिक गती. तिसरा प्रकार नियतकालिक म्हणजे ह्याचा कालावधी ठरलेला आहे. म्हणजेच घड्याळीमध्ये समजा एक तास, एक तास होण्यासाठी आपल्याला मिनिट काटा साठ मिनिटे काय करावं लागत असतो, तो पूर्णपणे त्या ठिकाणी फिरावा लागतो, बरोबर. प्रत्येक तासाला त्याची एक फेरी त्या ठिकाणी पूर्ण होते, बरोबर आहे. आता पन्नास मिनिटाला, नंतर साठ मिनिटाला, नंतर शंभर मिनिटाला असं एक तास होतो का?
नाही.
होत नाही. त्याची गती ही कशी आहे? ठराविक आहे. जसं सूर्य उगवणे, सूर्य उगवण्याची सुद्धा कशी, आज सकाळी उगवला, उद्या दुपारी, परवा सायंकाळी असं होतं का?
नाही.
होत नाही. त्याची जी गती आहे, त्याचा जो कालावधी आहे तो कसा आहे? ठरलेला आहे, बरोबर. आपण या ठिकाणी आंदोलित गती आणि वर्तुळाकार गतीचा जर विचार जर केला तर यामध्ये आपण सांगितलं की ही जी नियतकालिक गती आहे यामध्ये त्याचा कालावधी कसा असतो वागांनो? ठराविक असतो. म्हणजे ज्या गतीमध्ये गतिमान वस्तू ठराविक वेळेनंतर एका विशिष्ट बिंदूमधून पुन्हा पुन्हा जात असेल. घड्याळ सर्वांना माहित आहे, बरोबर आहे.
हो.
मग प्रत्येक तास कंप्लीट होत असताना तो मिनिट काटा काय होत असते, त्याची एक साठ मिनिट तो पूर्ण झाल्यानंतर एक तास कंप्लीट होतो, बरोबर. त्याची जी गती आहे ती कशी आहे? ठराविक आहे. म्हणजेच घड्याळाचा मिनिट काटा बरोबर साठ मिनिटांनी एक फेरी त्या ठिकाणी पूर्ण करत असतो.
काही अडचण आहे का यामध्ये? आणि नंतरच या ठिकाणी आणखी एक नैकरेषीयचा गतीचा पुढचा प्रकार आहे, त्याला म्हणायचं यादृच्छिक गती. कोणता प्रकार आहे बघा नो?
यादृच्छिक
यादृच्छिक गती. यादृच्छिक गती कोणत्या गतीचा प्रकार आहे म्हणून सांगितलं तुम्हाला? कोणत्या? नैकरेषीय गतीचा प्रकार आहे यादृच्छिक गती. ए वाघांनो इकडे लक्ष द्या. डोक्यामध्ये चाललंय का डोक्याच्या बाहेर का वरून चाललंय?
डोक्यामध्ये.
डोक्यामध्ये चाललंय. बघा इकडे लक्ष द्या. आता नैकरेषीय गतीचे किती प्रकार मी या ठिकाणी सांगितले तुम्हाला राठोड. पहिला प्रकार कोणता आहे?
आंदोलित गती.
आंदोलित गती. ए लक्ष द्या रे. पहिला प्रकार कोणता आहे? आंदोलित गती. दुसरा कोणता आहे? वर्तुळाकार गती. तिसरा कोणता आहे? नियतकालिक गती.
नियतकालिक गती.
चौथा आता तुम्हाला या ठिकाणी सांगितलंय यादृच्छिक गती. यामध्ये एक सिंपल उदाहरण तुम्हाला सांगतो, फुलपाखराची गती. म्हणजे यामध्ये फुलपाखरू ज्यावेळेस फुलांमधला मध गोळा करतो त्यावेळेस तो एका सरळ रेषेत जातो का? कसा जातो? कसाही त्या ठिकाणी त्याची गती ही वेगवेगळी असते. म्हणजेच ज्या गतीची दिशा आणि चाल सतत बदलत असते त्याला आपण काय म्हणलं? यादृच्छिक गती म्हणलं. काय म्हणलं बघा ना आपण? यादृच्छिक गती. दंडवते. काय म्हणलं आपण? यादृच्छिक गती. यादृच्छिक गती म्हणजे कसली आहे ती? नैकरेषीय गती आहे. लक्षात? यानी अडचण? नो अडचण. मग आता मला सांगा, या ठिकाणी आपण रेषीय गतीचे सुरुवातीला बघा गतीचे आपण दोन प्रकार पाहिले. गतीचे कोणते प्रकार पाहिले आपण? दोन मुख्य प्रकार. कोणते आहेत बघा सांगा लवकर लवकर. रेषीय गती आणि दुसरा नैकरेषीय गती.
नाही रेषीय
परत रेषीय गतीचे दोन उपप्रकार त्या ठिकाणी आपण पाहिले. पहिला कोणता आहे?
रेषीय एक समान गती.
व्हेरी गुड. दुसरा कोणता आहे?
रेषीय असमान गती.
बरोबर आहे. त्याच्यानंतर नैकरेषीय गतीचे प्रकार बघा बघा. पहिला प्रकार कोणता आहे?
आंदोलित गती.
आंदोलित गती. दुसरा कोणता आहे?
वर्तुळाकार गती.
वर्तुळाकार गती. तिसरा कोणता आहे?
नियतकालिक गती.
नियतकालिक गती. आणि चौथा कोणता आहे?
यादृच्छिक गती.
यादृच्छिक गती. लक्षात? Very good.